नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या आपल्या विश्वासार्ह यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक समजून घेणार आहोत. Maharashtra C E T cell B A M S आणि B H M S round थ्रीची निवड यादी लागलेली आहे. त्यानंतर आपण काय प्रोसेस करायची आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले होते आणि कमेंट आल्या होत्या. तर होय, राऊंड थ्रीची निवड यादी आली आहे. आता पुढे काय करायचं आहे हे अनेक विद्यार्थ्यांच्या मनातले मोठे प्रश्न आहेत. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपणास कॉलेज मिळालेलं आहे का नाही हे यादीमध्ये बघायचं आहे. तर ते कसं बघायचं, यादी पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर नावा तुमच्या नावासमोर चॉईस not available असं दिसत असेल तर याचा साधा अर्थ आहे आपण दिलेल्या चॉईस फिलिंगमध्ये कोणतेही कॉलेज मिळालेले नाही. त्यानंतर नो चेंज किंवा नो प्रिफरन्स असं दिसत असेल यादीमध्ये तुमच्या नावापुढं, तर जर आपल्याला नावासमोर कॉलेजच्या नावासोबत पुढे नो चेंज आणि नो प्रिफरन्स असं दिसत असेल तर नो चेंज याचा अर्थ आहे मागील राऊंड सारखेच कॉलेज राहिलेले आहे, आणि नो प्रिफरन्स दिसत असेल तर म्हणजेच या राऊंडमध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केलेली नाही आणि मा मागील राऊंडचे कॉलेज तसेच कायम राहिलेले आहे. आता नंबर तीनला बघा, मागील राऊंडमध्ये Admission घेतले आणि आता नवीन कॉलेज मिळाले असेल तर काय करायचे? म्हणजे मागील राऊंडमध्ये तुम्हाला Admission घेतलेलं आहे एखाद्या कॉलेजला आणि आता एक नवीन कॉलेज मिळालं आहे, नवीन कॉलेजचं नाव आलं आहे, तर काय करायचं? तर त्यासाठी तुम्हाला त्या कॉलेजवर जाऊन Admission कॅन्सल करा, त्या ठिकाणाहून सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट परत घ्या, जुन्या कॉलेजचा फी फीचा डी डी परत घ्या आणि नवीन कॉलेजचा फीचा डी डी तयार करून घ्या आणि दिलेल्या वेळेत Admission पूर्ण करा. ही स्टेप विसरू नका, ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे, कारण आपल्याला जे नवीन कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला जाऊन Admission घेणं यावेळेस कंपल्सरी आहे. तुम्ही जर याच्याकडे दुर्लक्ष केलं तर पहिल्या राऊंडचं तुमचं Admission कॅन्सल होणार आहे, म्हणून ते ॲटोमॅटिक कॅन्सल होणार आहे. त्यामुळे तुम्हाला तिथं जाऊन कॅन्सलेशनचा फॉर्म भरायची गरज नाही. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर बघा, पहिल्यांदाच राऊंड थ्रीमध्ये कॉलेज मिळालेले असेल असे विद्यार्थी. तुम्हाला पहिल्यांदाच राऊंड थ्रीमध्ये कॉलेज मिळालं आहे तर त्याबद्दल अभिनंदन आणि दिलेल्या वेळेत थेट जाऊन तुम्ही Admission प्रोसेस पूर्ण करू शकता. डॉक्युमेंट आणि डी डी अगदी व्यवस्थित घेऊन जा.
डॉक्युमेंट डी डी बनवायसाठी तुम्हाला त्या कॉलेजच्या वेबसाईटवर जाऊन प्र तिथे तुम्हाला किती डी डी काढायचा किंवा फोन नंबर, कॉन्टॅक्ट नंबर असतात, त्या ठिकाणी तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करून गुगलवर त्या कॉलेजचं नाव सर्च करून ती माहिती मिळू शकता. तीनही राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही तर काय करायचं? काळजी करू नका, तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी ॲटोमॅटिकली इलिजिबल आहात. म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला एकही कॉलेज मिळालेलं नाही तर त्यासाठी काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आपण वेट करायचं आहे आणि ॲटोमॅटिकली तुम्ही रजिस्ट्रेशन न करता तिस तिसऱ्या चौथ्या राऊंडसाठी, ज्याला आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड म्हणतो, त्यासाठी तुम्ही पात्र असणार आहात. पुन्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागणार नाही. फक्त स्ट्रे राऊंड सुरू झाल्यावर चॉईस फिलिंग करायची आहे आणि स्ट्रे राऊंडची नोटिफिकेशन येणारच आहे, त्याबद्दल <clears throat> तुम्हाला माहिती अवगत केल्या जाईल. आता दुसरा प्रश्न आहे, मागील राऊंडमध्ये Admission घेतले आणि राऊंड थ्रीमध्ये काही बदल झाला नाही तर, म्हणजे राऊंड टूमध्ये तुम्ही Admission घेतलं आणि राऊंड थ्रीमध्ये तुमचा काहीच बदल नाही झाला तर सोपं आहे, या राऊंडसाठी तुम्हाला काहीही करायची गरज नाही. शांत घरी बसून राहायचं आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा वेट करायचा आहे. आता त्यानंतर पुढचा प्रश्न आहे रिपोर्टिंग आणि Admission डेट्स, हे महत्त्वाचं आहे सर्वांसाठी. तर <clears throat> सव्वीस ऑक्टोबरपासून तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत सुट्टीच्या दिवशीही Admission प्रोसेस सुरू राहणार आहे. म्हणजे तुम्ही सुट्टीच्या दिवशीसुद्धा जाऊ शकता. तर ही तारीख ध्यानात ठेवायची आहे. ह्या सांगितलेल्या सगळ्या स्टेप तुम्ही फॉलो करायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. शेवटी एक महत्त्वाची सूचना आहे, वेळेत Admission पूर्ण करा, शाश्वत डिसिजन घ्या, द्विधा मनस्थितीमध्ये राहू नका. मी हे कॉलेज घेतलं असतं तर बरं झालं असतं, ते कॉलेज घेतलं असतं तर बरं झालं असतं. एकदा तुम्ही निर्णय घेतला म्हणजे घेतला. तुमच्या करिअरचा प्रश्न आहे, त्यामुळे काहीही घाईघाईत निर्णय घेऊ नका. बरेच विद्यार्थी चुकीचे निर्णय घेऊन चुकीच्या कॉलेजला Admission घेऊन बसतात आणि मग नंतर नंतर पश्चाताप करत बसतात. त्यामुळे एक शाश्वत निर्णय घ्या आणि पुढे जा. तर मित्रांनो, हा होता पूर्ण राऊंड थ्रीचा नंतर आपल्याला काय प्रोसेस करायची त्याचा एक मार्गदर्शक व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा आणि तुमचे काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी तुमच्यासोबत आहे. Thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.